वाशिम शहरात साहित्यरत्न डॉक्टर aannabhau sathe यांचं स्मारक उभारण्याची शहरातून होते मागणी. वाशिम शहरातील युवा वर्ग व ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांची मागणी. वाशिम माळी युवा मंच वाशिम जिल्हाध्यक्ष यांचाही मागणीस जाहीर पाठिंबा. तेजस्वी व बुलंद भारतीयांच्या मनामनात स्वातंत्र्याचा अंगार फुलवणारे व आपल्या साहित्याचा साता समुद्रापार झेंडा रोवणारे साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर aannabhau sathe यांचं भव्य स्मारक नगर परिषदेच्या प्रांगणात उभारण्याची मागणी matang samaj बांधवांकडून वाशिम नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनानुसार डॉक्टर aannabhau sathe हे मातंग समाजाचे दैवत असून त्यासोबतच ते एक राष्ट्रभक्त होते. त्यांच्या या देशासाठी, महाराष्ट्रासाठी खूप महान कार्य आहे. त्यांनी संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये आपल्या शाहिरीच्या जोरावर संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला व महाराष्ट्र चळवळ अंमलात आणली. त्यांच्या साहित्याची जगभरात प्रसिद्धी झाली. रशियासारख्या देशात त्यांचं स्मारक उभं राहिलंय. त्यांनी आपल्या शाहिरीतून अनेक चळवळी यशस्वी केल्यात. अशा महापुरुषाच्या महान कार्याला वाशिम जिल्ह्यामध्ये वंचित ठेवण्यात आलंय. त्यांचं नाव कुठल्याही सरकारी वास्तूला किंवा कुठल्याच चौकाला देण्यात आलेलं नाही. तरी वाशिम नगर परिषदेच्या प्रांगणात आपण साहित्यरत्न डॉक्टर aannabhau sathe यांचा पुतळा बसवावा, जेणेकरून या महापुरुषाची अस्मिता जोपासली जाईल व त्यांचं कार्य जनतेच्या सदैव स्मरणात राहील अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदन देताना वाशिम शहरातील मातंग समाजातील युवा वर्ग व मातंग समाजातील ज्येष्ठ पदाधिकारी उपस्थित होते.
अण्णाभाऊ साठेंचा, क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवेंचा. अरे असं कसं होत नाही.
याआधी आठ तारखेला मागील स्मारकासाठी नगर परिषद या ठिकाणी काही आमच्या मंडळींनी निवेदन दिलं होतं. त्या निवेदनावर कोणत्याही प्रतिक्रिया कळवल्या नाही किंवा त्याच्यावर काही ॲक्शन नाही व प्रत्येक मिटिंग ज्या काही होऊन गेल्या असतील प्रशासकीय अधिकाऱ्याच्या माध्यमातून, बरोबर ना, त्याच्यावर काही अजून चर्चा नाही, काही नाही आणि त्यांनी दिलासा म्हणून काही शब्दही दिलेला नाही. त्या कारणाने हा मोर्चा परत यांनी आज बाईक रॅली काढलेली आहे आणि याच्यावर अजूनही जर काही प्रतिक्रिया नाही आली प्रशासनाकडून तर याच्यापेक्षाही तीव्र मोर्चा या ठिकाणी वाशिम जिल्ह्यात करण्यात येईल. करिता प्रशासकीय अधिकाऱ्याला आमची विनंती आहे समाजाच्या वतीने की त्यांनी काहीतरी स्मारकासाठी नियोजित जागा नगर परिषद येथे करून त्याची प्रतिक्रिया पूर्ण करून मागण्या पूर्ण कराव्या.
नमस्कार, मी गजानन नागोराव ठेंगडे, अखिल भारतीय माळी महासंघाचा जिल्हा अध्यक्ष. या समाजाची अतिशय खूप चांगली मागणी आहे. आतापर्यंत एकाही म्हणजे नगरसेवकानं आणि खासदारांना किंवा आमदारांना ही मागणी पूर्ण केली नाही. माझी या सर्व मातंग समाजाला जाहीर मी आज रोजी पाठिंबा देतो, कारण यांची मागणी चुकीची नाही. यांची मागणी एकच आहे, फक्त लोकशाहीर aannabhau sathe यांनी या देशासाठी काही नाही केले आणि ही मागणी जर यांची पूर्ण नाही झाली तर मी गजानन नागोराव ठेंगडे, अखिल भारतीय माळी महासंघाचा जिल्हा अध्यक्ष म्हणून यांच्यासोबत सदैव राहतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी शंकर पाटील, वाशिम. Loknayak news.